आज आपण ज्वारीच्या पिठाचे खुसखुशीत पराठे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये स्वयंपाकाचा कंटाळा आला की असा हा पोटभरीचा झटपट आणि पोटाला थंड असा हा ज्वारीचा पराठा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. ज्वारीच्या पिठात साखरेचं प्रमाण कमी असतं आणि फायबर जास्त असतं, म्हणून मधुमेह डायबिटीससाठी अगदी हा नाश्ता बेस्ट आहे. जर तुम्ही वजन कमी करत असाल, डाएट करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा चालू शकतं. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. आपले कुकिंग तिकीट मराठीचे डंकावर कुटलेले शुद्ध मसाले, ज्यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर किंवा फ्लेवर न घालता शुद्ध पद्धतीने तयार केले जातात. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करून तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. शिवाय आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचे अगदी झटपट होणारे पराठे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा परातीमध्ये किंवा एखाद्या कोणत्याही भांड्यामध्ये मेजरिंग कपने दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात न चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ आहे. जे भाकरीसाठी आपण दळून आणतो अगदी तेच आहे. पीठ चाळून न घेतल्यामुळे कोंडा त्यामध्ये तसाच राहतो आणि कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात, जे आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात. तर इथे आपण दीड कप ज्वारीचं पीठ घेतलंय. शिवाय यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असतं, म्हणून डायबिटीस किंवा अगदी पचायला हलका फुलका हा नाश्ता किंवा पदार्थ याचे ठरू शकतात. सोबतच चमचाभर पांढरे तीळ घालणार आहोत. कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात पांढऱ्या तिळामध्ये असतं, असे खाल्ले जात नाही म्हणून या पिठामध्ये आपण घातलेलं आहे. सोबतच मूठभर बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही बारीक चिरलेला पालक किंवा मेथी घातली तरी सुद्धा चालू शकेल, टोटली तुमची चॉईस आहे. सोबतच आणखीन पौष्टिक होण्यासाठी इथे आपण अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या काही भाज्या घेतलेल्या आहे, ज्यामध्ये दोन चमचे गाजर, दोन चमचे बारीक चिरलेला कोबी आणि दोन चमचे आपण इथे ढोबळी मिरची घेतलेली आहे. आता भाज्या घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या चिरून किंवा किसून तुम्ही यामध्ये वापरू शकता. जर लहान मुलांसाठी बनवताय तर अशा भाज्या घालून करणं अगदीच बेस्ट आहे. सोबतच इथे आपण एक ठेचा घालणार आहोत. हा ठेचा बनवण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. इथे आपण एक पंधरा ते वीस ताजी कढीपत्त्याची पानं घातली आहे. कढीपत्त्याची पानं फोडणीमध्ये घातली की ती वेगळी काढली जातात, म्हणून अशी ही आपल्याला वाटणामध्ये घालायचं आहे, कारण या खाण्याचे खूप जास्त फायदे आहेत. शिवाय याचा गुणधर्म थंड आहे, तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये याचं सेवन करणं खूप जास्त गरजेचं आहे. सोबतच अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे एक चमचाभर तुम्ही यामध्ये धने घेतले तरी सुद्धा चालू शकेल, किंवा धने जिरे घालायचं नसेल तर पावडर फॉर्ममध्ये तुम्ही पिठामध्ये घातलं तरी सुद्धा चालू शकेल. सगळी जिन्नस पाणी न घालता मोठी मोठी आपण फिरवून घेतलेली आहे. असा हा ठेचा यामध्ये घातला की अगदी मस्त छान चव येते तुमच्या या पराठ्याला.
आता हे सगळं आपण साधारणतः दोन चमचे घातलेलं आहे. सोबतच चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. शक्यतो मीठ आपल्याला कमीच खायचं आहे. आता सुरुवातीला ही सगळी जिन्नस पिठामध्ये छान दोन मिनटं चोळून घेणार आहोत. म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला हे सगळे फ्लेवर्स लागले जातील आणि पराठ्यांना चव अगदी छान येते. आता काय करायचं आहे, सेम कपने अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलं आहे आणि नॉर्मली आपण भाकरीसाठी कसं ज्वारीचं पीठ मळून घेतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इतकं पीठ मळण्यासाठी साधारणतः अर्धा ते पाऊण कप साधं पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. जर तुमचं ज्वारीचं पीठ थोडं जुनं असेल, जास्त भाकरी चिरल्या जात असतील तर गरम पाण्याचा तुम्हाला इथे वापर करायचा आहे. जर तुमचं ताजं पीठ असेल तर तुम्हाला साधं पाणी वापरू शकता. पीठ संपूर्ण गोळा मळून घेतला की चमचाभर साजूक तूप किंवा थोडंसं तेल घालायचं आहे आणि एकसारखा छान गोळा आपण करून घेतलेला आहे. खूप जास्त पातळ नको, खूप जास्त सैलसर नको. ज्वारीच्या भाकरीच्या पिठाप्रमाणे आपण हा गोळा छान मळून घेतलेला आहे. आता याला भिजत वगैरे ठेवण्याची अजिबात गरज लागत नाही. डायरेक्ट आपण याचे पराठे केले तरीसुद्धा चालू शकेल. जर तुम्हाला याचे पराठे लाटून करायचे नसेल तर भाकरीप्रमाणे तुम्ही थापून भाजून खाल्ली तरीसुद्धा चालू शकेल. खूप जास्त पौष्टिक होईल. तर एका मोठ्या लिंबाच्या आकाराएवढे आपण गोळे करून घेणार आहोत. आता दीड कप पिठाचे साधारणतः एक सात ते आठ असे हे पराठे तुमचे तयार होतात. असा हा हातावर घेऊन छान गुळगुळीत छान गोळा करून घेतलेला आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही पिठाचं वाढवू शकता. जर कमी करायचं असेल तर थोडंसं कमी करू शकता. एक गोळा घेतलेला आहे. गरजेपुरतं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा थोडंसं ज्वारीचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि लाटताना अगदीच नाजूक हाताने, कारण ज्वारीचं पीठ फार जास्त नाजूक असतं म्हणून अगदी हलक्या हलक्या हाताने छान पातळ आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला असं हे लाटायचं नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे भाकरीप्रमाणे तुम्ही थापून जरी तुम्ही हे केलं तरीसुद्धा चालू शकेल. छान पातळसर पोळी आपली लाटून तयार झालेली आहे आणि काढतासुद्धा अगदी सहज येत आहे. आता याला फायनली आपण मस्त तव्यावर भाजून घेणार आहोत. पराठा भाजण्यासाठी दुसरीकडे गॅसवर एक तवा छान गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीला मोठ्या सेवर एका बाजूने थोडी बाजू सुकेपर्यंत आपण हा पराठा छान भाजून घेणार आहोत. थोडीशी बाजू सुकली की बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या सेवरच म्हणजे वर खाली करत साधारणतः एक दोन अडीच मिनटं खरपूस आपण हे भाजून घेणार आहोत. सुरुवातीला संपूर्ण भाजून घ्यायची आहे आणि नंतर आवश्यकतेनुसार थोडंसं साजूक तूप किंवा तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. जर डब्याला मुलांना द्यायचं असेल, ऑफिसच्या डब्याला द्यायचं असेल, बराच वेळ थोडं मऊसूत खुसखुशीत ठेवायचं असेल तर तेल किंवा तूप थोडं जास्त लावायचं आहे. दोन्ही बाजूने दोन चमचे आपण इथे साजूक तूप लावून घेतलेलं आहे आणि मस्त खरपूस असं छान भाजून घेतलेलं आहे. रंग थोडासा बदलू द्यायचा आहे आणि छान खरपूस सुगंध येईपर्यंत आपण हे भाजून घेतलेलं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. असा हा तुमचा ज्वारीच्या पिठापासून मस्त खुसखुशीत पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता जर मुलं किंवा वयस्कर मंडळी असतील, भाज्या वगैरे खायला मागत नसतील तर अशा वेळेस यामध्ये तुम्ही क्रश करून सोयाबीन घालू शकता, वेगवेगळ्या पालेभाज्या चिरून किंवा फळभाज्या किसून वगैरे घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. आणि सेम पद्धतीने उरलेले सगळे पराठे इथे आपण करून घेणार आहोत.
ज्वारीचं स्वतःचं गुणधर्म थंड असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये असे हे ज्वारीचे पदार्थ आपल्याला खाल्ले पाहिजे. सकाळी नाश्त्याला, मुलांच्या डब्याला किंवा एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला की अगदी पोटभरीचा हा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले तुम्ही नक्की ऑर्डर करा. एक किलो मसाल्याला संपूर्ण महाराष्ट्रात सिटीमध्ये डिलिव्हरी फ्री असेल. पाव किलो किंवा अर्धा किलो घेत असाल तर त्याला डिलिव्हरी चार्जेस द्यावे लागतील. सध्या आपल्याकडे समर ऑफर किंवा उन्हाळा ऑफर सुरू आहे, ज्यामध्ये दोन हजार नऊशे नव्याण्णवपेक्षा जास्त खरेदीवर तुम्हाला अर्धा किलो सेलमची शुद्ध डंकावर कुटलेली हळद पावडर किंवा एक किलो कोंबडी वड्यांचं पीठ अगदी कोणतंही तुम्हाला फ्री घेता येईल. ही ऑफरला तुम्ही अगदी भरभरून प्रेम आणि प्रतिसाद देत आहात, तर त्याच्यासाठी मनापासून सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.